तर Sudhir Kadam यांच्या बियॉन्ड मीडिओक्रिटी पुस्तकावरच्या आपल्या चर्चेच्या आपण शेवटच्या टप्प्यात आहोत.
हो.
आज आपण चॅप्टर 19, समारोपाचे विचार आणि दैनंदिन सराव, म्हणजे Closing Reflections and Daily Practice यावर बोलणार आहोत. सामान्य पातळीच्या पलीकडे जाण्याचा हा जो प्रवास आहे तो टिकवून कसा ठेवायचा, यासाठी लेखकाने काय सांगितले ते बघूया.
करूया सुरुवात.
नक्कीच. लेखक इथे एका महत्वाच्या गोष्टीवर भर देतात. ते म्हणतात की प्रभुत्वासाठी, म्हणजे मास्टरीसाठी एक प्रकारची लय, रिधम आवश्यक आहे.
रिधम. आणि ही लय येते नियमित सरावातून, पण त्यासाठी ऊर्जा लागते आणि ती ऊर्जा योग्य दिशेने वापरलेली हवी, टिकवून ठेवलेली हवी.
हो, म्हणजे इथे तो बॅलन्सचा मुद्दा आला परत. समतोल खूप महत्वाचा.
अगदी.
कारण नुसत्या कल्पना असून उपयोग नाही, कृती हवी. आयडियाज विदाऊट ॲक्शन तसंच राहतं.
बरोबर. आणि दिशा नसेल तर भटकायला होतं, ड्रिफ्ट होतो माणूस.
आणि गती नसेल, नुसतंच स्ट्रक्चर असेल तरी पण काही उपयोग नाही. "Structure without motion leads to decay" असं म्हणतात ते.
हो, म्हणजे थोडक्यात काय तर विजन, ऊर्जा, एनर्जी आणि या सगळ्याला एकत्र ठेवणारं नियंत्रण किंवा कंटेनमेंट यांचं योग्य मिश्रण हवं.
ओके, मग हे साधायचं कसं? लेखक काय सांगतात?
लेखक मुख्यत्वे तीन गोष्टींवर भर देतात. एक म्हणजे विजन अँड व्हॅल्यूज.
म्हणजे आपलं ध्येय आणि आपली मूल्य.
बरोबर. आपल्याला काय महत्वाचं आहे हे नक्की माहीत असणं. दुसरं म्हणजे फोकस्ड एक्झिक्युशन.
म्हणजे ठरवलेल्या गोष्टी कृतीत आणणं.
हो. आणि तिसरं स्टिलनेस अँड स्ट्रक्चर, स्थिरता आणि रचना, या सगळ्याला एकत्र बांधून ठेवणारी गोष्ट.
आणि यासाठी त्यांनी एक रोजचा सराव सांगितला आहे, बरोबर? The Entrepreneur's Lamp, उद्योजकाचा दिवा.
हो, ही कल्पना खूपच इंटरेस्टिंग आहे.
ही एक रूपक पद्धत आहे, मेटफर आहे, जी आपल्याला रोजच्या विचारांना दिशा द्यायला मदत करते असं वाटतं.
अगदी. यात एक खूप छान विचार आहे. हा दिवा आपल्या आतल्या तीन मुख्य ऊर्जा म्हणजे विजन, ड्राईव्ह आणि सावरण्याची क्षमता, कॅपॅसिटी टू रिकवर, यांना संतुलित ठेवायला मदत करतो. आणि हा दिवा चार घटकांनी बनलेला आहे असं लेखक म्हणतात. पहिला घटक म्हणजे तेल.
ऑइल.
तेल. तेल म्हणजे काय इथे?
तेल म्हणजे आपलं विजन आणि व्हॅल्यूज.
विजन आणि व्हॅल्यूज, आपला उद्देश, आपली तत्व. लेखक काही प्रश्न विचारायला सांगतात स्वतःला. आपल्या कामानं कोणाचा त्रास कमी होतोय, कोणता उद्देश साध्य साधला जातोय आणि आपल्या अशा कोणत्या तीन नैतिक सीमा आहेत ज्या आपण कधीच ओलांडणार नाही, नॉन निगोशिएबल एथिकल बाउंड्रीज.
उदाहरणार्थ?
समजा एखादा म्हणू शकतो की माझं काम स्टार्टअपसाठी हायरिंग सोपं करतं, तर त्याच्या सीमा असू शकतील की मी चुकीची माहिती देणारे मेट्रिक्स वापरणार नाही, कॉपी पेस्ट कल्चरला सपोर्ट करणार नाही, टॅलेंट शोधताना शॉर्टकट्स घेणार नाही वगैरे.
समजलं. म्हणजे तेल हे का स्पष्ट करतं, पर्पज देतं. मग पुढचा घटक?
पुढचा घटक आहे वात, म्हणजे आपलं इंटेन्शन, उद्देश आणि कृती यांना जोडणारा हा पूल आहे.
इंटेन्शन म्हणजे नेमका उद्देश त्या दिवसाचा.
हो, रोज सकाळी व्हिज्युअलाइज करायचं की आपल्याला काय साध्य करायचंय आणि आपलं इंटेन्शन मोठ्याने बोलायचं. जसं की आज मी हे ध्येय या कृतीने साध्य करेन.
ओके, म्हणजे एक उदाहरण द्याल का?
उदाहरणार्थ, आज मी 3 आउटरीच कॉल्स करून सेल्स पाईपलाईन वाढवायला मदत करतो. ही वात विचारांना कृतीकडे नेते.
छान आहे. व्हिज्युअलाइज करून बोलायचं. आणि मग तिसरा घटक?
प्रत्यक्ष कृती.
बरोबर.
तिसरा घटक आहे ज्योत, फ्लेम. ही आपली फोकस्ड एक्झिक्युशन ऊर्जा आहे, म्हणजे एकाग्रतेने काम करणं.
पण घाई गडबडीत नाही.
अगदी, गडबड न करता. लेखक तर 90 मिनिटांचे कामाचे सत्र आणि मग 10 मिनिटाचा ब्रेक असं सुचवतात.
90-10चा नियम.
हो, आणि याचा एक मंत्र पण दिलाय. मी ज्योत आहे, राख नाही. I am the flame, not the ash.
वा, म्हणजे ऊर्जा टिकवून ठेवायची, जळून जायचं नाही.
अगदी. ही ऊर्जा प्रत्यक्ष कृती दर्शवते.
आणि या सगळ्याला आधार देणारा, स्थिर ठेवणारा चौथा घटक कोणता?
तो म्हणजे दिवा स्वतः. हा स्थिरता आणि रचना दाखवतो.
Stillness and structure.
म्हणजे ती चौकट जी हे सगळं धरून ठेवते.
बरोबर.
यात शिस्त येते आणि ऊर्जा टिकून ठेवण्याची, ती परत मिळवण्याची क्षमता येते, रिचार्ज करण्याची.
मग त्यासाठी काय करायचं?
फिरायला जाणं, जर्नल लिहिणं किंवा अगदी जाणीवपूर्वक थांबून शांत विचार करणं. लेखक रोजचा रिसेटसाठी 1 तास घराबाहेर कोणताही अजेंडा न ठेवता फिरायला जायला सांगतात.
इंटरेस्टिंग. 1 तास नो अजेंडा, फक्त चालणं.
हो, हा दिवा म्हणजे ती चौकट जी ऊर्जा टिकून ठेवते आणि तिला पुन्हा भरते.
पण समजा हा दिवा कधीतरी लुकलुकायला लागला तर? म्हणजे तेल खूप घट्ट झालं, ऑइल टू थिक, तर काय?
तेल घट्ट झालं म्हणजे आपण जास्तच आदर्शवादी होतोय.
ओव्हर आयडियलायझिंग.
वास्तवापासून दूर जातोय. त्यावर उपाय म्हणून लेखक म्हणतात की 1 टक्क्याचा छोटा प्रयोग करा.
Small experiment.
म्हणजे कृती सुरू राहील.
ओके. आणि जर वात कमजोर असेल तर?
Weak to weak.
त्याचा अर्थ मनात शंका आहे, आत्मविश्वास कमी झालाय. त्यावर उपाय म्हणजे ती भीती व्यक्त करणं, ती बोलून दाखवणं.
भीती व्यक्त करणं. हो, असं केल्याने तिची ताकद कमी होते असं लेखक म्हणतात.
आणि जर ज्योत अस्थिर असेल तर? एरॅटिक फ्लेम, कधी भडकते, कधी विझते.
हे बर्नआउटचं लक्षण आहे. ऊर्जा चुकीच्या पद्धतीने, म्हणजे खूप जास्त किंवा अनियमितपणे वापरली जाते.
मग उपाय?
उपाय म्हणजे कामात परत लय आणणं, रिधम परत आणणं, नियमित ब्रेक्स घेणं. दिव्याचा उद्देश फक्त प्रकाश देणं आहे, जाळून टाकणं नाही, लोभाने स्वतःला वाढवणं नाही.
म्हणजे हे पुस्तक फक्त एकदा वाचून ठेवायचं नाहीये, यात खरं तर जगण्याचं एक फ्रेमवर्क आहे.
अगदी. आयुष्यातल्या गुंतागुंती समजून घ्यायला मदत होते. कॉन्शियस लिव्हिंगसाठी काही प्रॅक्टिकल टूल्स मिळतात.
इथे एक महत्वाचा विचार मांडलाय. विचार केल्याने मार्ग दिसतो, पण कृती केल्याने प्रवासात बदल घडतो. Contemplation reveals the path, application transforms the journey.
बरोबर. तर मग या सगळ्याचा सार काय? What does this all mean?
पुस्तकाचा शेवटचा संदेश खूप महत्वाचा आहे. प्रभुत्व मिळवणं म्हणजे स्वतःवर ताबा मिळवणं, आपल्या इच्छांवर, मनाच्या गोंधळावर.
पण याचा अर्थ महत्वाकांक्षा सोडून देणं नाहीये ना?
नाही, अजिबात नाही. महत्वाकांक्षा सोडायची नाहीये, तर तिला एका उद्देशाने जोडायचंय, purposeful बनवायचंय. खरा बदल हा बाहेरची परिस्थिती बदलण्यात नाही, तर आपला आतला दृष्टिकोन बदलण्यात आहे.
म्हणजे ॲक्शन महत्वाची आहे, पण ती कॉन्शियस ॲक्शन हवी, शहाणपणाने केलेली कृती.
अगदी. प्रश्न फक्त कृतीचा नाही, तर ती योग्य हेतूने, योग्य वेळी, योग्य पद्धतीने करण्याचा आहे.
तर मुख्य मुद्दा हाच की प्रभुत्व म्हणजे मास्टरी ही एका दिवसात किंवा एका महिन्यात मिळणारी गोष्ट नाही. ती एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
हो, एक जाणीवपूर्वक निवड आहे, जी आपल्या रोजच्या कृतींमधून दिसायला हवी.
आणि ऑन्टरप्रेन्युअर्स लॅम्प सारखी तत्व किंवा ही रूपकं आपल्याला यात मदत करू शकतात, दिशा देऊ शकतात.
आणि एक शेवटचा विचार, जो खरंच खूप विचार करायला लावणारा आहे. पुस्तकात म्हटले की आपला प्रत्येक निर्णय हा जणू पुढचा श्लोक आहे आणि प्रत्येक कृती हा आपला पवित्र सराव. तर आपल्या आतल्या दिव्याची काळजी घेणं हे फक्त आपल्या वैयक्तिक कामगिरीसाठी महत्वाचं नाहीये.
तर त्याचा परिणाम आपल्या आजूबाजूला पण होतो.
हो, हा दिवा जर स्थिर असेल तर आपण जगावर जो चांगला परिणाम घडवू इच्छितो त्याला आपण आकार देऊ शकतो. जगाला कदाचित आपल्या purposeful ॲक्शनची गरज आहे, पण त्याची पहिली पायरी म्हणजे आपल्या आतला जो प्रकाशाचा स्रोत आहे तो स्थिर आणि स्पष्ट आहे याची खात्री करणं.